नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आपण ही बैलजोडी बघू शकतात, एकदम छान आणि सुंदर आहे. त्याच्यानंतर छान आणि सुंदर आहे मित्रांनो, आपण बघू शकतात. कुठली जाते दादा ही?
हो, जात माळवी.
कुठली जाते? माळवी जाते मित्रांनो.
माळवी.
आणि किती जात आहेत बरं?
करदाती.
करदाते.
हा.
आपण यांची <clears throat> side बघू शकतो मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी. हे बघा, हे बघा, छान आणि सुंदर अशी बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, हे बघा, ही मागची साईड आहे. हे बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी आहे. ठीक आहे, हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो. सगळा खेळ आपला तर पायांवरच असतो. हे बघा, ठीक आहे मित्रांनो, ही एक जोडी आहे. त्याच्यानंतर ही गावठी खिलारमध्ये आपण बघू शकता. आणि इथे शेतकरी दादा आणि व्यापारी दादांचा व्यवहार चालू आहे. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील व्यवहार चालू आहे मित्रांनो.
गेले वैकत नाही का तू?
ही जोडी मित्रांनो, हे त्यांचे पाय, त्यांचे पाय आणि हा फेस चेहरा मित्रांनो. ठीक आहे, हे त्यांचे दात बघतायत मित्रांनो शेतकरी दादा. ही एक बैलजोडी आहे. ही एक बैलजोडी मित्रांनो, एकदम छान आहे आणि सुंदर आहे. शेतकरी दादा हिला पारखतायत. बघू आता पुढे व्यापारी आणि शेतकरी दादांमध्ये काय व्यवहार घडतो. आपण तर सौदाबाजी करू शकत नाही किंवा त्यांच्या पुढे पुढे बोलू शकत नाही मित्रांनो. शेवटी घेणारे शेतकरी दादा असतात. आता बघू बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो.
तर मित्रांनो <clears throat> आपण पाहू शकता एकदम छान आणि सुंदर बैलजोडी आहे. Sarja Balirajaला लाईक करा आणि शेतकरी दादांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीत आहे. आपण बघू शकतात या बैलचा व्यवहार बापू पारधी, बापू शंकर पारधी यांच्या दावणीत व्यवहार चालू आहे मित्रांनो.
अरे एकसठ हजार गोरा देईल नाही मी. नाही रे, नाही
आता देना पडेल तुमच्या.
नाही रे, नाही
लगाव काका, तुम्ही बी लई आता अरे मला भरोसा नाही का?
बापू,
दलान बी देव तुम्ही बी लेव.
आम्ही तो माणूस नाही. फक्त तुले वैखत पैसा कधी वैखात का आजपर्यंत? अरे नको नाही
बरोबर बापू, इथला असं नाही करो बापू.
नाही नाना नाना साहेब नाही होणार.
चुकी नाही गैरा चुकी नाही तुम्हाला.
नाना चुकी तू करा ना. कबलायली दमाले कबलायली द एकाहत्तर सांगा तुला एक्क्याऐंशी ना का बं सांगितलं मी दहा हजार खप्पा करी बोलू कमी आहेत.
लेना आहे म्हणता.
नाही नाही नाना साहेब नाही.
नाही हो, नाही नाही ए तू काय बापू मला माहिती सांग ना का?
तुम्ही बी तुम्ही पाटील तर ले तुम्ही पाटील तर ले तुम्ही बटा सजावल्या तुम्हाला एकाहत्तर आणि जाऊ एकसठ हजार अरे एकसठ हजार
नाही रे, का पुन्हा हप्ताले
अरे मान्य ना,
अर्धी टाका एकसठ हजार.
पुन्हा हप्ताले दिदी तुम्ही गोराले, पुन्हा हप्ताले दिदी तुरे.
अर्धी टाका घर मग चालना तो करा. अरे ते घर मग चालना त्यामुळे देणार हवं नाही तर एकाहत्तर हजार गोरा देत नाही त्यांना. एकाहत्तर हजार बांधा गाडाले हा पिंटू काका देणार त्यामुळे मागला हप्ता एकसठ हजार गोरा दिली नाही झाला नाही. या अडे मावरे
या बैलचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आपण बघू शकतात बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील फार सुंदर अशी बैल हा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा दोन दिन आकलून पैसे एकसठ हजारला दिलेला आहे.
रवींद्र युवराज बोल. हो मग कायम घेतो मी बैल त्यांच्याकडून.
गॅरंटी मार्के भेटायची गॅरंटी सगळी आपली
कायम घेतो बैल आपण.
आपल्यापासूनच पहिले घेतात ते बांधून कडे शबरे बेटे गेले जोड लागी नाही राहणे.
नको पळ नको असा जाय तू.
लात मारजी ना देख घेऊ. ओ ओ भो
अजून एक बैल जोडीवर व्यवहार होतोय मित्रांनो. बघू आपण तरी पण आता हे शेतकरी दादा बापू शंकर पारधी यांच्या दावणीत व्यवहार होतोय मित्रांनो.
भरोसा याने म्हटलं भाई दहा नोटून देतील पहिलं.
दोन हजार दोन हजार तरी काम
बघू मित्रांनो आता शेतकरी दादा आणि व्यापारींमध्ये काय होतं.
चला बोला.
घ्या ना ना
राहू दे पुन्हा जात मा राहू दे ना.
वापस ना पाहिजे ना मग अशी वापस घ्या.
हा बोला.
एक लाख वीस हजार रुपये
अरे काका
बोला.
माझ्या हिशोबाने यानंच लावला याचा आकडा, नाही तर लोकांच्या एकावन्न आणि एकचाळीस त्याच्यावर याने आकडा.
काय विकायचे मला राग यावा आणि तू पासष्ट नोट मध्ये साठ ना माग पन्नास ना माग मला राग येतो. कारण की मला व्यवहार मग राग कशाला येऊ?
बापू आमले बी साठ ना पैसा ना भेटावत नाही, तुमले बी एक आणि एक वीस भेटावत नाही, तुम्ही बी हिशोब बोल द्या.
हा बोला. तुम्ही मागेले वा
आम्ही मागलीच होत ना मग एकाहत्तर ना.
मागा ना मग. काही राग थोडी द्या ना मग.
बोला.
अहो एकसठ हजार रुपये दिलं बुडे बरोबर ते तिथं पाहिजे त्या बी तसंच बन तसं काही नाही काही देऊन टाकले मी.
ए, काय करणार शेवट बापू?
हा एक अकरा जे नाही तसं चालतं तसं त्या सामान्य पाहू भाऊ मी सध्या सामान्य म्हणजे बाय
शेवट काय करणार? नाही नाही.
ही पण एक जोडी आहे मित्रांनो. समोर आता समोर तिथं शेतकरी दादा आणि व्यापारींमध्ये व्यवहार चालू आहे. बुरा बापू पारधी <coughs> यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो बघू शकतात आपण छान. यांच्या दावणीत कमीत कमी वीस पंचवीस जोड्या असतात.
ना हो जमीनासाठी बाबा ना.
नाही नाही आधी नाही ना.
नाही हो चांगले तुमले पंच्याण्णव. नाही हो पंच्याहत्तर राव सांगेल तुमले पंच्याण्णव आहे.
ही एक जोडी आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एक ही बैलजोडी आहे.
नाही मन बोल. नाही ना नाही पुरला. नाही ना नाही
बोलवून घ्या त्यांना समोर बोलवून.
नाही अरे.
आडे हो, उभा राहा.
पंच्याहत्तर हजार रुपयांमध्ये दिली मित्रांनो ही बैलजोडी. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर हाकलून किंवा वापरून शेतात वापरून हे
भाऊ नाव काय तुमचं? भूषण गुलाब पाटील. राहणार कुठले? दूरखेडाचे. एका व्यवहार आवडलाय तुम्हाला? असं आहे का? गॅरंटी काय दिली बापू ते?
हे शेतकरी दादा आहे
गॅरंटी बाया पोरांना बैलांनी मारलं तरी बी बैल वापिस मारला बसला.
तर बैल वापिस.
हो
मित्रांनो, बघू शकतात आपण ही बैलजोडी
चल बांधा गाडाले.
छान अशी बैलजोडी आहे.
पंच्याहत्तर हजारमध्ये घेतली मित्रांनो ही बैलजोडी. गावठी बैलजोडी आहे, बघू शकतात आपण. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील ही बैलजोडी.